शेतकऱ्याचे दीड लाख रुपये किमतीचे लोखंडी अँगल व इतर शेती साहित्य चोरी करणाऱ्या देविदास निवृत्ती खिलारे वय त्रेपन्न याला नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी Zanzavat Newsला दिली. शेतकरी साईनाथ एकनाथ भोर वय तेहतीस वर्ष, राहणार हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याने खंडाने करीत असलेल्या शेतजमिनीत शेततळ्याची कुंपण करण्यासाठी तसेच पत्रा शेडसाठी आणलेले दीड लाख रुपये किमतीचे लोखंडी अँगल व इतर साहित्य उघड्यावर ठेवलेले असताना कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीचे संमतीशिवाय मुद्दाम लबाडीने चोरून नेले, अशी फिर्याद नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, सत्यम केळकर, गोविंद केंद्रे, गोरक्ष हासे, दादाभाऊ शेळके, गंगाधर कोतकर, त्याचप्रमाणे लोकल क्राईम ब्रँचचे दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे यांनी कारवाई करून आरोपीला बेड्या ठोकल्या. पुणे ग्रामीण व लोकल क्राईम ब्रँच पोलिसांनी तांत्रिक बाबी आणि सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीला शेतामध्ये ताब्यात घेतले. आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला असून मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. Bureau report, Zanzavat News, Narayangaon.